नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील चोवीस तासात कोणत्या भागात विजेच्या कडकडाटासोबत, वादळी वाऱ्यांसोबत, गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय तुमच्या भागामध्ये आज वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होणार आहे का, या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता सकाळपासून खास करून विदर्भाच्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होत आहे आणि सध्याच्या काळामध्ये जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीचे ढग इकडे छत्तीसगडच्या भागावर आपल्याला दिसत आहेत. सध्याच्या काळामध्ये ओडिसाच्या भागातही आता सध्याच्या काळामध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. सध्याच्या काळातले हवामान प्रणाली जर तुम्हाला मी सांगितलं तर इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, बिहारच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, झारखंडच्या दक्षिण भागापासून एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इथून एक ट्रफ पूर्वी मध्य प्रदेशच्या भागापर्यंत येत आहे. तसंच इकडे ईस्ट विदर्भापासून तर रायलसीमा आणि इंटिरियर कर्नाटकापर्यंत आपल्याला एक ट्रफ बनताना दिसलेली आहे. या सर्व हवामान प्रणालीमुळे आपल्या राज्यामध्ये कोणत्या भागात आज वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे या संदर्भात आपण अपडेट या व्हिडिओमध्ये समोर जाणून घेणार आहोत. जर आपण महाराष्ट्रातील सॅटेलाईट इमेज बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे यवतमाळ, तसंच इकडे अकोला बुलढाण्याचा आसपासचा काहीसा भाग आहे, इकडे अमरावती, इकडे वर्धा आणि नागपूर तसंच भंडारा गोंदियाच्या भागामध्ये सकाळपासूनच तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. अनेक ठिकाणी या भागात आपल्याला काल रात्रीसुद्धा ढगाळ वातावरण पाहायला भेटलेलं आहे आणि रात्री इकडे नागपूर तसंच भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर गडचिरोलीच्या भागात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. रात्री उशिरा अशी परिस्थिती या भागामध्ये मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेली आहे. दरम्यान सकाळचे साडेआठ वाजत आहेत. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता छत्तीसगड आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये जबरदस्त वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटत आहे. सकाळपासूनच जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीचे ढग बनलेले आहेत. तसंच आज सकाळपासून विदर्भात सुद्धा एक दोन ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. यामध्ये नागपूरचा भाग आहे आणि यवतमाळचा भाग आहे. या भागात आज सकाळपासूनच आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. सध्या मी जेव्हा हे व्हिडिओ बनवत आहे नागपूरतील दक्षिण भागामध्ये आणि यवतमाळतील एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस होत आहे. आपण या लाईटनिंग थंडरस्टॉर्म इमेजमध्ये रेडारमध्ये पाहू शकता सध्याच्या काळात अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये बनलेली आहे.
पुढील चोवीस तासासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागात गारपिटीची दाट शक्यता दिसत आहे. पुढील चोवीस तासात चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळतील काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागात पुढील चोवीस तासात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत एखादी ठिकाणी गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी बुलढाणा, अकोला, इकडे वाशिम आणि अमरावतीच्या भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता या भागात असणार आहे. बाकी इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिवचा आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण दिवसभरात आपल्याला पाहायला भेटणार आहे. नांदेडतील दक्षिण भागामध्ये जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे आणि उष्णतेचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर आपण येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासाबद्दल तुम्हाला सांगितलं तर अठ्ठेचाळीस तासात न्यूमेरिक डेटा मॉडेल आपल्याला पाऊस दाखवत नाही आहे, पण माझा अंदाजा आहे की पूर्वी विदर्भाच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. या भागात अनुकूल वातावरण राहणार आहे आणि यामुळे एक दोन ठिकाणी आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. अशी परिस्थिती आठ तारखेला सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच नऊ तारखेला सुद्धा राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि विदर्भात आता दक्षिण भागामधून पाऊस वाढताना दिसत आहे आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला दक्षिण भागाकडून पाऊस वाढताना दिसत आहे आपल्या राज्यामध्ये. तर आपण पाहू शकता इकडे दक्षिण भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. मागील चोवीस तासामध्ये उष्णतेची लाट आपल्याला विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागामध्ये पाहायला भेटलेली आहे. सर्वच भागामध्ये उष्णतेची दाट लाट आपल्याला राज्यामध्ये सक्रिय पाहायला भेटत आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये सुद्धा राज्यात उष्णतेची लाट कायम असणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीसपेक्षा जास्त आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सध्या राज्यामध्ये पावसाळी वातावरण विदर्भाच्या भागातच आहे. बाकी राज्यामध्ये उष्णतेची लाट अनेक भागामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला भेटत आहे. विदर्भामध्ये पण पूर्वी भागामध्येच आपल्याला काही भागामध्ये एक दोन तालुक्यांमध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. असंच नाही आहे की सर्वच भागामध्ये पाऊस होत आहे आणि यामुळे तापमान कमी होत आहे. सध्याच्या काळामध्ये राज्यात एक वेगळी वेगळी परिस्थिती बनलेली आहे. पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पाऊस पडत आहे आणि पश्चिमी विदर्भामुळे मध्ये आता सध्याच्या काळामध्ये आपल्याला जबरदस्त उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे.
एकीकडे उष्णतेची लाट आणि एकीकडे पाऊस होण्याची शक्यता असं वातावरण सध्या राज्यावर सक्रिय आपल्याला दिसत आहे. जर आपण पुढील चोवीस तासाचा अंदाजा तुम्हाला सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता आणि गारपीट होण्याची शक्यता असणार आहे. इकडे गडचिरोली, चंद्रपूर तसंच गोंदिया, भंडारा, नागपूरतील काही भाग, वर्धा आणि अमरावतीतील काही भाग आणि यवतमाळ तसंच या आसपासच्या भागामध्ये एक दोन तालुक्यांमध्ये गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला दिसत आहे. या भागामध्ये सर्वात जास्त शक्यता चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये असणार आहे. या भागात गारपीट होण्याची खूप जास्त शक्यता दिसत आहे पुढील चोवीस तासामध्ये. तसंच तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता किंवा किंचितच ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा तसंच जालना, हिंगोली, परभणी, लातूर याचा आसपासच्या भागामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये हलक्या ढगाळ वातावरणाची अपेक्षा दिसू दिसत आहे. या भागात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे, पण ढगाळ वातावरण या भागामध्ये असणार आहे आणि तापमान सरासरीच्या तुलनेत या भागात सर्वात जास्त असणार आहेत. ज्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे या भागातही दिवसाने तापमान चाळीस पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता दिसत आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. नंदुरबार, धुळे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, जाल जळगाव या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. या भागात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि उष्णतेची लाट या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. तापमान चाळीसपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे आपल्याला या भागामध्ये. जबरदस्त उष्णतेची लाट या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. इथेही चाळीसपेक्षा जास्त तापमान अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि ज्या भागामध्ये आज पाऊस होण्याची शक्यता आहे या भागातही काही काही भागामध्ये पंचेचाळीस किंवा चाळीसच्या मधात, इथेही पंचेचाळीस किंवा चाळीसच्या मधात आपल्याला तापमान पाहायला भेटणार आहेत. सर विदर्भात खास करून आपल्याला पंचेचाळीस डिग्रीपर्यंत काही काही भागामध्ये, खास करून अकोला, बुलढाणा आणि वाशिमच्या आसपासच्या भागामध्ये दरम्यान या भागामध्ये पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता इथून दिसत आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला फक्त पूर्वी विदर्भाच्या भागामध्येच पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. पश्चिमी विदर्भात तर तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटू शकते. सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.